तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आत्ताच आलेले आहे बाजारवरून आणि चिवताईचं उद्या सव्वीस जानेवारीमुळं शाळेमध्ये तिचा कार्यक्रम आहे. आणि कोणतं गीत घेतलंय ताईनी?
सुनो गौर से दुनिया वालो.
मला आता असं घेतलेलं आहे राष्ट्रगीत, म्हणजे हे ना दे गाणं देशावरती.
गाणं आणि एक आहे मराठमोळं गाणं हे
हा, तर ताईने आणलेली आहे अशी नथ तिला, तर तिने माझ्या घातली नाकामध्ये. तर मला म्हणत होती कशी दिसती मम्मी, त्या लिकीने मला नथ घालायला दिलेली आहे. आणि चला, आणि आज आहे स्वामींचा गुरुवार, बाजारवरून आलेले आहे.
सोन्याची सोन्याची केली.
तर अजून स्वामींची हातपाय तोंड धुतलेलं आहे, स्वामींची दिवाबत्ती करायची आहे. आणि बघा इकडं दाजी आलेले आहे, तिकडं स्वामींसाठी दिवा लावायला तेल घेण्यासाठी आहे का नाही? तर तिकडच्या <laughs> तर ताईने खोटं बोलू नको, जा दुकानातला जाऊन ये.
पप्पा तुम्ही सोन्याची नथ केली ना मम्मीला? दे मम्मी.
आणि याच्यानंतर ना करणार आहेस. तर दुपारी मी कणिक मळून ठेवली होती गव्हाची आणि बटाटे उकडून ठेवलेले आहेत. तर वांग्याची भाजी अजून काय काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर काढते आता नथ, जाऊ द्या, चला तुम्हाला दाखव कशी दिसली नथ, मला नक्की सांगा. ताई व्यवस्थित सांभाळून ठेवू. तर चला तिकडं चालली दाजींची दिवाबत्ती. आणि इकडं काय चाललंय आमच्या आजी आबाचा सापडला का ग कोंबडा आजी?
नाही नाही.
तर बघा इकडं काय चाललंय, कॅरी बॅगी फुगवायचं. दिसत आहे का तुम्हाला? तर दिसत असेल की नाही, तिकडं अंधारात बसलेले आहे.
ए इकडे
मला वाटलं शेकोटी करून बसले, थंडी वाजती ना. आणि त्या कॅरी बॅगला काय झालंय आबा?
काय चिटकलेले ते.
चिकटलेले आहेत वाटतं, दाखवत.
त्यांचा आजी त्यांचा
ए मी टाकते की इकडे आई.
आणि काय करताय, शेकत होता ना तुम्ही?
हा
तो का इकडे शेकोटी केलेली या, शेक पण नाही.
तर भाकरी.
तर चला आजी म्हणते कर भाकरी, स्वयंपाक कर म्हणते आहे ना. कोंबडा नाही सापडला ना? आमच्या आजीला दिवसभर आज टेन्शन झालं कोंबड्यामुळं. तर कॅरी बॅग उलगडत नाहीत का त्या? ओम ओम.
नाव
आणि तू काय कोणतं गीत घेतलंय शाळेत?
कुठं?
काळवायचं घेत्यात, काळवायचं घेत्यात.
काय कोणतं गाणं घेतलंय?
जय श्रीराम,
जे काय काय गाणं घेतलंय?
जय श्रीराम. भारत भारत नाही नाही
कसा डान्स आहे दाखव बरं, दाखव की, दाखव ना, कस दाखव की कसं आहे,
दे इकडं कागद.
आता नाही.
मला दाखव की, ह्यांना दाखव की, तुझ्या मावशीला मामांना दाखव कसा डान्स आहे.
दे इकडं बघ आपलं बघ.
आणि आमचा ओमले हुशार, इकडे ये लाईट मध्ये.
नको, जाऊ दे.
कसा आहे? हम्म, कसं आहे? म्युझिक आहे ना आधी? <laughs>
जाऊ दे, तर करतात त्यांना स्वयंपाक उशीर होतो.
करायचं करायचं. हा गाणं म्हण की,
श्रीराम बोल.
भारत का बच्चा बच्चा जे
घर घर हर घर में
हर घर में, काय गाणं तरी माहिती का?
भारत का बच्चा बच्चा
ए बघाय.
श्री श्रीराम बोलेगा.
जय जय श्री राम बोलेगा हर घर में.
बर बर, छान छान. तिकडचा पण लावलेला आहे दिवा आणि इथं पण लावलो आत्ता दाजी म्हणजे माझ्या निम्म्या निम्म्या म्हणजे काय म्हणतात ना, हो काय हो, होय, आमच्या दादीचा खारीचा वाटा आहे माझ्या स्वामी सेवेमध्ये, आहे का नाही हो? तर लावलेली आहे दिवा आणि अगरबत्ती लावत आहेत. तर चला ताईनो, आता चहा ठेवते छानपैकी फ्रेश. आणि इकडं बघा किचनवरती मी दुपारी बटाटा उकळून ठेवलेला आहे, तर स्वयंपाक करत तसं तुम्हाला दाखवते. बघा आता आलेले आहेत बापू, बापू पण फ्रेश झालेले आहेत. आता बापू गेले होते आमच्या गावाकडं. कशाला गेलते बापू?
पूजाला वास्तुक शांती
पूजे वास्तुक शांती.
बंगला बांधलाय ना? आपल्याला कधी बांधायचा बंगला?
बांधायचं ना.
मम्मा मम्मा तुझ्या बहिणीला बंगला बांधलाय ना, मला वाटलं की बापूनेच बंगला बांधला.
कधी? आणि तिकडे बापूंचं झालंय हो का. मी इकडे बटाटे सोलून घेतल्यात, कोथिंबीर घेतली, चहा बनवलेला आहे आमच्या सगळ्यांसाठी.
मम्मा आता कधी दाखव ना.
आणि इथं करणार आहे शेवयाची खीर. आणि इकडं कणिक तर आता चहा गाळून घेते, बापूला त्यांना देते.
दोन मिनिटं.
तर आता आमच्या ताईला त्यांना काय चहा देणार नाही, आहे का नाही का?
का नाही देणार?
थांब थोडा राहिला तर आता लहान मुलांनी चहा लय उशिरा प्यायचा नसतो.
का ग माझी मम्मा?
लोकांचं तर छान गरम गरम असा चहा. खूप थंडी पण वाजते तुमच्याकडे आहे का थंडी?
आणि आज काय आहे तुम्हाला माहिती आहे का? आज आहे गुरुवार.
सांगितलं की त्यांना मी. जरा पप्पांना त्यांना चहा देऊन या. चला आवड
नाही नाही
मी देऊ का? मिस्टर चहा घ्या मिस्टर, ओ मिस्टर.
ते मनापुरतं असतं तेवढ्या पुरतं ते.
ए काय थंडी वाजते का पप्पाला? ही
केलेली आहे विस्त्री. तर बघा ओमचा ड्रेस केलेला आहे ओम पप्पाने इस्त्री.
तुझं नाही केलं का?
माझा केला कुठे आहे माझा?
हे काय?
माझा पण केला.
तर ताईंनो मी सगळ्यांना चहा दिला, दाजींना, बाप्पूंना आणि चिवताईला पण दिला. कारण ती पण म्हणत होती त्यांचा पण पाच चारचा टायमिंग असतो चहाचा, पण आपण घरी नसल्यामुळं पाच चार पाच आणि चारला चहा काही बनत नाही. त्यामुळं जेव्हा आम्ही चहा करतो आम्हाला पिण्यासाठी त्यावेळेसच ओमला आणि चिवताईला पण चहा देत असतो. तरी इथं चाललेलं आहे आत्ता माझं, मी शेवयाची खीर करणार होते, तर शेवया भाजायच्या होत्या. तर चाललेलं आहे शेवयाची खीर. असं काय करू काय नको हे असं सुचत नव्हतं, कारण बऱ्याचशा भाज्या आणल्या होत्या बाजारात येताना दाजींनी, मेथीची, वांगी, परत अजून <clears throat> वालाची शेंग, गवार अशा भरपूर भाज्या आणल्या होत्या. काय बनवावं हे सुचत नव्हतं. तर माझ्या डोक्यात असं प्लॅनिंग चाललं होतं, वांग्याची भाजी, मेथीची आणि शेवयाची खीर. आणि कणिक मी दुपारीच मळून ठेवलेली होती चपात्यांसाठी.
फ्रीजमध्ये. तर असा चालला होता मेनू, पण त्यामध्ये बिघडलं थोडंसं. दुपारी बटाटे उकडून ठेवलेले होते, तर बटाट्याची भाजी आणि दाजी म्हटले मेथीची भाजी कर एक, तर त्याचबरोबर नैवेद्याला, तर मेथीची भाजीसुद्धा केली आणि चपात्या आणि खीर असं नैवेद्य केला स्वामींसाठी. तर खूप गडबड होते, कारण आपण काय घरी म्हणजे हाऊस वाईफ नाही आहे मी, <laughs> मी मी पण कमवते दोन रुपये का होईना, त्याच्यामुळं जावं लागतं धंद्या पाण्याला गेल्याशिवाय गत्यंतर नाही. तिथून यायचं, परत सगळं आवरायचं, कधी कधी धंद्याच्या गडबडीमध्ये, बाजारला जायच्या गडबडीमध्ये कधी कधी किचन आवरायचं राहतं, बरंचसं काम राहतं. ते आल्याच्यानंतर आटपायचं, घरी आल्याच्यानंतर मग स्वयंपाक करायचा. आणि आज तर चिवताई चहा प्यायल्याच्या नंतर ना लगेच झोपली होती. ओमला मी झोपेतनं कसं बसं उठवलं जेवणासाठी, कारण स्वामींचा नैवेद्य खाल्लाच पाहिजे ना, असा माझा तर नियम आहे. मी जेव्हापासून स्वामींचे उपवास केले, मला तर वाटतं सगळ्यांनीच. तर आज बाप्पू पण गेले होते आमच्या गावाकडे, तुम्हाला म्हटलं तसं. तिकडं आमच्या भावकीमधील एका ह्यांनी घर बांधलेलं आहे, तर तिकडं पूजेला गेले ते वास्तू शांतीसाठी, वास्तू सत्यनारायणची पूजा होती, तिकडे गेले होते. तुम्ही काय म्हणताल ते, कोण वास्तू शांती म्हणतं, कोण सत्यनारायण, कोण काय, तर मी वास्तुशांती मा सत्यनारायण पूजा असं काही तुमच्या ह्याच्यानुसारच. तर तिकडे गेले होते. तर बापूंचा गुरुवार होता, तर बापूंनी तिकडंच सोडला होता. तिकडचं पण सत्यनारायणची पूजा असल्यामुळं प्रसादाला नाही म्हणता आलंच नाही बापूंना, त्यामुळं बापूंनी तिकडं उपवास सोडून आलेले होते. तर मी आणि दाजी, चिवताई आणि ओम आणि आजींनी पण आज जेवण केलं होतं, कारण बापू नसल्यामुळं ती आलीच नाही आज जेवायला. तर इथं चाललेला आहे माझा स्वयंपाक. तर आता बटाट्याची भाजी फर्स्ट टाईमला करून घेते, शेवयाची खीर वगैरे शेवया भाजून घेतल्या आणि पलीकडच्या पातेल्यामध्ये मी शेवयाची खीर दूध आटायला ठेवलेलं आहे आणि ती बनत आहे. तोपर्यंत मी इकडं बटाट्याची भाजी करून घेते, म्हणजेच बटाट्याची चटणी
आता वाईट देणार का तू?
हा वाईट.
करून घेते. आणि त्याच्यानंतर चपात्या करते.
काय करता मग?
मी, दाजी आणि चिवताई ओम असल्यामुळंच काही अगदी पाच सात चपात्या केल्या तरी पुरल, म्हणजे
मला नाही आवडत बटाटा बटाटा खायला.
काय खाता?
थोडक्यात हे होईल.
काय खाता?
बापूंचं असतं तर परत बापूंसाठी दोन तीन चपात्या असं मग काम आणि काम वाढतं.
कुठं खीर कुठं खीर आटली का?
त्यामुळे आज काही बापू जेवणाला नव्हतेच.
करते.
करते का?
हो का?
तो म्हणलं आटली खीर.
बापूंना मी म्हटलं पण कशाला जेवण करून आले तुम्ही तिकडून
कशी करते
बर,
येताना, आपण घरी उपवास सोडायचा होता. तर बापू म्हणले अरे सत्यनारायणची पूजा होती, महाप्रसाद घ्यावाच
खिरीचा पण फोटो काढायचा डबल
बटाट्याचा फोटो काढायचा.
लागतो, तर मी सोडला उपवास, जाऊ दे चल.
बटाटा कसं छान झालं.
तर बापूंना काही खिचडी केली नव्हती, कारण त्यांनी आजीला काही सांगितलं नव्हतं.
हम्म, काढा की फोटो.
खीरीचा काढ.
हम्म.
तर माझ्याकडून खिचडी काही चांगली बनत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आजीच करणार करत असते नेहमी खिचडी.
एक मिनटं धरू का?
मला जरी उपवास असला, दाजींना जरी
दोन मिनटं.
एकच मिनिट जरा लय नको.
असला तरी आमची आजीच खिचडी बनवते, मी काही बनवत नाही, माझ्याकडून चांगली बनत नाही, चिकट वगैरे बनते.
मिनिटं दाखवते. भाजी खायचीच होती तुम्हाला.
हम्म.
मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्येच सांगितले.
ना पटकन झालं आणि
आणि तुम्ही आता म्हणाल की पुन्हा ताई तुमचे रेग्युलर व्हिडिओ का येत नाही आहेत, तर ताईंनो माझं थोडं का
एक मिनिट होय. शिवने आणली का चिव?
नाही झोपू दे तिला.
कामाचं रुटीन बिघडलेलं आहे, त्याच्यामुळं माझं काही डेली व्हिडिओ येत नाही. थोडा मध्यंतरी मोबाईललासुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं येत नाही. आता मला असं वाटतं टाकावं आणि थोडं कुठंतरी नाराज आहे, कारण इतका प्रयत्न करूनसुद्धा मला मनासारखे व्ह्यूज येत नाहीत किंवा एवढं कष्ट करते मी यूट्यूबला पण खरंच खूप कष्ट करते.
तरी मला मनासारखे व्ह्यूज येत नाही, कुठंतरी मन माझं नाराजच होतंय, त्याच्यामुळं थोडंसं कानाडोळा करत आहे व्हिडिओला. व्हिडिओ प्रत्येक ठिकाणी जिथं जाईल तिथले व्हिडिओ माझे का आत्तासुद्धा आहेत. अगदी संक्रांतीचे भोगीचे, परत खेंगड बनवलेला पण व्हिडिओ आहे, तो पण मी टाकलेला नाही. मला थोडं मन डिस्टर्ब झाल्यामुळं मी व्हिडिओ रेग्युलर टाका नाही. आता तुम्ही मला कसं समजून घेताय मला नाही माहिती. माझं कसं असतं, आपण जिथं प्रयत्न करतो तिथं यश भेटलं पाहिजे. तर बघा इथं बापूंना खिचडी केली नव्हती, तर पपई तिथं तुम्हाला केळी दिसत असेल, चक्कू आमच्या अंगणामध्ये चक्कूचं झाड आहे, तर भरपूर चक्कू आलेले आहेत त्याला. आणि येताना स्वामी म्हणजे बुधवारी रात्री स्वामींच्या प्रसादासाठी केळी आणलेली होती आणि पपई पण आपल्या दारातच अवेलेबल आहे. तर दा बापूंना काय म्हटलं, खिचडी तर नाही तर थोडीशी पपई आहे, चक्कू आणि केळी खाऊन घ्या. तर मग बापूंनी तेवढं खाल्लं. आणि इथं माझी चाललेली आहे मेथीची भाजी करायचं, कारण आमच्या दाजींनी मला नेहमीच म्हणजे त्यांची नेहमीच मला मदत असते. ते खरंच मी मला स्वतःला नशीबवान समजते की मला समजून घेणारा नवरा भेटलेला आहे. तर त्यांनीच मेथीची भाजी नीट वगैरे केली आणि मी ती बनवली. आणि इथं चाललेली आहे स्वामींची आरती. आणि तुम्ही म्हणाल आता ताईनो आपलं घर आहे छोटं, त्याच्यामुळं मी तेवढ्यातच ॲडजस्ट केलेलं आहे. तर तुम्ही समजून घ्यावं, मनामध्ये भाव पाहिजे, भक्ती पाहिजे देवाबद्दल. ते अगदी स्थान आपल्या हृदयात पण असतं देवांसाठी. घराची जागा अपुरी आहे त्याच्यामुळे मी त्याच्यातच ॲडजस्ट करत असते. तर आता फायनली इथं स्वामींना नैवेद्य तयार केलेला आहे. याच्यानंतर ना दे दाजी स्वामींना नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतरनं आम्ही उपवास सोडणार आहे. पण ताईंनो आता किती वाजलेत खरं सांगू का, स्वयंपाक वगैरे आवरायला आत्ता वाजलेले आहेत सव्वा दहा. तर तुम्ही पण मला समजून घ्याल, कारण मी मला काम असल्यामुळं जर मी घरी फायनली आता माझा स्वयंपाक झालेला आहे. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे सव्वा दहा, कारण बाजारवरून आल्याच्या नंतर स्वयंपाक वगैरे करायला खूप उशीर लागतो ताईंनो. आणि बाईचा जन्म हा काम केल्याशिवाय पर्याय नाही आणि <laughs> खूप वाईट आहे. तर चला मी दाखवते. बसलेले आहेत दाजी उपवास सोडण्यासाठी. तर बघा असं तर घे ना ताटबाळा.
या उपास सोडायला.
तर ओम पण झोपीतनं उठवलंय बघा, सव्वा दहा वाजल्यात. लेकरांना पण खरंच लय अवघड आहे. चला चावद्या चला, स्वामी सगळं आशीर्वादाने स्वामी महाराज आपल्या आयुष्यात जे काही करतील ते चांगलंच करतील का हो. तर व्यवस्थित जेवा. दादांना सोडते आता उपवास. तर सगळ्यांना गुड नाईट आणि बाय बाय. हाय ना ओम? ओमची उद्या शाळा आहे तर लवकर उठायचं आहे. उद्या आहे सव्वीस जानेवारी, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे आम्हाला. तर आता जेवण वगैरे करून घेतो. सगळ्यांना बाय बाय.